लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. ही कारवाई लोखंडेमळा भागात करण्यात आली आहे. संशयितांच्या ताब्यातून लोखंडी कोयत्यासह दरोड्याचं साहित्य जप्त करण्यात आलेलं असून पोलिसांची चाहूल लागताच या टोळीतील तीन जण पसार झालेले आहेत. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार अभिनव गोपाळ कुर्डे, अनिकेत नितीन गीते अशी पोलिसांच्या हाती लागलेल्या संशयितांची नावे आहेत. हे तिघेही नाशिकमधीलच फुलेनगर, शिखरेवाडी आणि नेहरू नगर येथील राहणारे आहेत. तर पोलिसांची चाहूल लागताच सागर सूर्यवंशी नामक तरुण आणि त्याचे दोन मित्र पसार झाले आहे. या प्रकरणी हवालदार इम्रान शेख यांनी फिर्याद दिली आहे. उपनगर पोलिसांचे गस्ती पथक मंगळवारी मध्यरात्री लोखंडे मळ्यात गस्त घालत असताना संशयित दादाभाऊ नगर पाठीमागील मोकळ्या मैदानात मिळून आलेले आहे. संशयास्पद हालचालीवरून पोलिसांनी सापळा लावून तिघांना बेड्या ठोकल्यात. संशयितांकडे धारदार कोयत्यासह स्क्रूड्रायव्हर, लोखंडी पक्कड, दोरी असं साहित्य मिळून आलेलं आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.